आता कोणाचो नंबर? हे वाक्य मी जेव्हा पंचकच्या टीजर आणि ट्रेलरमध्ये बघितले होते तेव्हा मला भीती कमी आणि मजा जास्त आली होती. तुम्हालाही आली असेलच. डार्क सटायर या जॉनरमध्ये मोडणारे हे नाट्य नक्कीच मनोरंजक झाले असणार याची जवळपास खात्री मला होती. त्यात आपल्या लाडक्या madhuri dixit nene निर्मित केलेला सिनेमा असल्याने पंचकबद्दल उत्सुकता कणभर जास्तच होती. त्यात 2024चा पहिला सिनेमा असल्याने आणि तोही नेमका panchak तारखेला, सॉरी 5 तारखेला बघायला जाताना मी मोठा उतावीळ झालो होतो. मग झालं काय या उत्सुकतेचे, बोलूयात. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित marathi सिनेमा पंचकचा. मित्रांनो, तसं तर टीजर ट्रेलर बघून तुम्हाला कथेची साधारण आउटलाईन लक्षात आली असेलच, तरीही सुरुवातीला थोडंसं कथानकाबद्दल सांगतो. कोकणातल्या एका टुमदार छोट्याशा गावात राहणारं एक कुटुंब आहे, खोत कुटुंब. बाळ आणि अनंत हे दोन सख्खे भाऊ. बाळच्या भूमिकेत आहेत सतीश आळेकर आणि अनंताच्या भूमिकेत आहेत दिलीप प्रभावळकर. या दोघांची एक बहीण आहे उत्तरा, उत्तरा आत्या. तर ही उत्तराची भूमिका साकारली आहे भारती आचरेकर यांनी. कथेच्या सुरुवातीलाच अनंताचे निधन झालंय आणि इथून कथेची सुरुवात होते. अनंता जो आयुष्यभर एक विज्ञाननिष्ठ जीवन जगला आहे, त्यामुळे निधनापूर्वीच अनंताने देहदानाचा संकल्प सोडलेला असतो. पण झालंय असं की अनंताला लागलंय panchak, म्हणजे येत्या वर्षभरात अनंताच्या नात्यांमधील किंवा जवळच्या मित्रपरिवारामधील 5 माणसांचा मृत्यू नक्की आहे असं भाकीत वर्तवतात जोशी गुरुजी, विद्याधर जोशी. अनंताला माधव आदिनाथ कोठारे आणि आत्मा आनंद इंगळे अशी दोन मुलं आहेत. आत्माची बायको आहे कावेरी नंदिता पाटकर. तिकडे बाळकाकांना सुद्धा डॉक्टर अजय सागर तळाशीकर आणि विजय आशिष कुलकर्णी ही दोन मुले आहेत. याही दोघांची लग्न झालेली असतात. वडील अनंताप्रमाणेच विज्ञाननिष्ठ असतो माधव आदिनाथ कोठारे, ज्याच्या दृष्टीने हे panchak वगैरे सर्व अंधश्रद्धा आहे, थोतांड आहे. माधवचा चुलत भाऊ म्हणजेच बाळकाकांचा डॉक्टर मुलगा अजय हा सुद्धा या सर्व गोष्टींवर विश्वास नसणार असतो. मग आता अनंताचा देह मेडिकल कॉलेजला दान केला आणि panchak शांती जर नाही केली तर आपल्या कुटुंबातील 5 जणांचा जीव जाणार, मृत्यू होणार या भीतीने हे खोत कुटुंबातील माधव आणि अजय वगळता सर्वच जण पुरते घाबरलेले असतात. मग पुढं काय होतं, म्हणजे panchak लागल्याप्रमाणे कुटुंबातील इतर कोणत्या सदस्यांचा मृत्यू होतो का कोणीच मरत नाही, आणि माधव म्हणतो त्याप्रमाणे सर्व काही अंधश्रद्धाच ठरते का, हे सगळं सांगत कथानक पुढं सरकतं.
कथा, पटकथा, संवाद या तीनही जबाबदाऱ्या पेलत राहुल आवटे यांनी पंचकचे दिग्दर्शन सुद्धा केलंय मित्रांनो. आता दिग्दर्शनात त्याला साथ लाभली आहे जयंत जठार यांची. मित्रांनो, पंचक अत्यंत शुद्ध अशा भावनेने बनवलेला एक दर्जेदार सिनेमा आहे. हे चित्रपट बघताना आपल्याला जाणवत राहतं. पण धमाल मनोरंजन ही ट्रेलर बघून झालेली जी अपेक्षा आहे ना, तो इथं तो पूर्ण करू शकत नाही. मनोरंजन नक्की होतं पण धमाल नाही. पटकथा बऱ्याच ठिकाणी हेलकावे खाते, हरवल्यासारखी होते, काहीतरी कमी पडतंय हे जाणवत राहतं सातत्याने. मग ती विनोद निर्मिती असो किंवा अंधश्रद्धेवर केलेला प्रहार असो, ते म्हणतात ना एक विनिंग पंच, शेवटचा एक जोरदार पंच जो बॉक्सरला विजेता ठरवतो, तो मला पंचकमध्ये मिसिंग वाटला. कथाकाराचे इंटेन्शन स्तुत्य आहेत, त्या बाबतीत अजिबात दुमत नाही, पण कथेला पटकथेत रूपांतरित करताना कुठेतरी लेखक कमी पडलाय, लेखक कमी पडलाय, मागे पडलाय याची जाणीव होत राहते. पण असे असूनही दिग्दर्शनात म्हणजे डायरेक्शनमध्ये राहुल आवटे आणि जयंत जठार यांनी हा मिसिंग असलेला विनिंग पंच प्रेक्षकांना फारसा जाणवणार नाही याची काळजी घेतली आहे. आउट अँड आउट कॉमेडी जरी नसली तरी ज्या सीन्समध्ये विनोद निर्मिती आहे त्या सीन्सना जास्तीत जास्त रंजक पद्धतीने कसे दाखवता येईल याची काळजी या दिग्दर्शक जोडीने घेतली आहे. पंचक शांती करताना त्याला दिलेली ऑपेरा गायनाची जोड, हा जो सीन आहे, हा जो संगम केला आहे तो तर कमाल जमला आहे. शिवाय पंचक लागले आहे या भीतीने या पात्रांची जी पळापळ होत असते ती सुद्धा एक निखळ मनोरंजन आपले करत असते. गुरु ठाकूर यांची गीते आहेत आणि मंगेश धाकडे यांचं संगीत आहे. चित्रपटाच्या वातावरणाला अनुसरून असं आहे. संतोष मुळेकर यांचे BGM म्हणजे पार्श्वसंगीत आणि पूजा गुप्ते यांची फोटोग्राफी म्हणजे छायांकन या दोन्ही पंचकच्या जमेच्या बाजू आहेत. कलाकारांमध्येच सर्वांनीच उत्तम काम केले. दिलीप प्रभावळकर यांचा स्क्रीन टाईम खूप कमी आहे तरी कथेचे नॅरेशन तेच करत असतात आणि ते ऐकताना छान वाटते. अत्यंत प्रभावी असे ज्यांचे काम म्हणता येईल त्यात मी नाव घेईल नंदिता पाटकर यांचे, फर्स्ट क्लास परफॉर्मन्स. त्यानंतर भारती आचरेकर आहेत, आदिनाथ कोठारे आहेत, सतीश आळेकर आहेत, दीप्ती देवी आहेत, आनंद इंगळे आहेत, सागर तळाशीकर आहेत, संपदा कुलकर्णी आणि आशिष कुलकर्णी आहेत, विद्याधर जोशी आहेत, तेजश्री प्रधान आहेत. या सर्वांची कामे उत्तम झाली आहेत. एकंदरीत पंचकमध्ये जो शेवटचा धमाल मनोरंजनाचा एक जोरदार विनिंग पंच जरी मिसिंग असला तरी एक निखळ मनोरंजन म्हणून पंचक एकदा बघण्यास हरकत नाही. Out of 5, out of Panchak मी या सिनेमाला देईल 3 स्टार. मित्रांनो, तुम्हाला आमचा पंचकचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.